पत्रकारावर हल्ले करणाऱ्यावर व धमकावणाऱ्यावर कडक कारवाई करा, पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दैनिक आपतकचे संपादक तथा पत्रकार प्रसाद जगताप हे आपल्या कार्यालयात अठराशे अडुसष्ट दाजीपेठ सोलापूर या ठिकाणी आपले दैनिक वृत्तपत्राचे कामकाज करीत असताना सकाळी साडेसहा वाजता भाजप पक्षाचे कार्यकर्ता सीताराम बत्तूल हा इसम तू आमच्या विरोधात आमच्या भावाला नेहमी काहीतरी शिकवतो, तुझ्या शिकवण्यामुळे आमच्या कुटुंबात वादविवाद होत आहेत, तू असले धंदे बंद कर नाहीतर तुला बघून घेतो, तुझे हातपाय तोडतो, अशा पद्धतीने दैनिक आपतकचे संपादक प्रसाद जगताप यांच्या कार्यालयासमोर येऊन अर्वाच्य भाषेत शिवीगाळ व दमदाटी केलेली आहे. याबाबत दैनिक आपतकचे संपादक प्रसाद जगताप यांनी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सोलापूर शहर पोलीस आयुक्त साहेब यांच्याकडे लेखी स्वरूपाची तक्रार दिली होती. दैनिक आपतकचे संपादक प्रसाद जगताप यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ व दमदाटी करणाऱ्या सीताराम बत्तूल या इसमावर कायदेशीर कार्यवाही करावी अशा आशयाचे निवेदन पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले होते. सदर प्रसंगी पत्रकार सुरक्षा समितीचे अध्यक्ष यशवंत पवार, सोलापूर वृत्तपत्र पत्रकार संघाचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, पत्रकार अक्षय बबलादी, प्रसाद जगताप, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, इतर पत्रकार बंधू उपस्थित होते.
नमस्कार, मी सोलापूर वृत्तपत्र पत्रकार संघाचा अध्यक्ष आणि दैनिक सोलापूर भूषणचा संपादक. आज आमचे पत्रकार बंधू अबतकचे संपादक प्रसाद जगताप यांना एका किरकोळ सीताराम बत्तूल नावाचा व्यक्ती त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे विनाकारण या जगतापना दमदाटी देतात, तुला बघून घेतो म्हणतात. आपण या विषयामध्ये दुर्लक्ष केलं तर आपण काही घडू शकतो हे नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे, विशेष करून पत्रकार सुरक्षा समितीचे अध्यक्ष यशवंत पवार साहेबांनी पुढाकार घेऊन त्यांच्या सर्व सहकार पदाधिकारी सिटीमधले या सर्व स्तरातील पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन जो प्रसाद जगताप यांना पाठिंबा द्यायचा आणि सरकार दरबारी आवाज उठवायचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे, आभारी आहे. अशाच प्रकारचा आवाज आता पत्रकाराच्या बाबतीमध्ये उठवणं गरजेचं आहे, कारण तो दम देणारा कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाचं काय चाललेलं आहे, फक्त दमदाट्या आणि नाही ते कारवाईच्या भीती दाखवून लोकांना दममध्ये म्हणजे आवाक्यात घेतात. तसंच प्रकारचा पत्रकारांना आवाक्यात घ्यायचा प्रयत्न या भाजपच्या कार्यकर्त्यांनी केले नाही केलेले आहे. त्यामुळं हे आम्ही कदापि सहन करणार नाही. वेळ पडल्यास त्यांची जागा आम्ही त्यांना दाखवू. आणि परत एकदा या ठिकाणी आम्हाला तुम्हाला सपोर्ट घेत दिला आलो आणि तुम्ही सपोर्ट घेतलात आणि पत्रकार सुरक्षा समितीचं जगतापांचं आभार मानतो, शासनाचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र. दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी दैनिक आपतकचे संपादक प्रसाद जगताप यांना तो आमच्या विरोधात बातम्या का लिहितो, आमच्या भावाला तक्रारी अर्ज का लिहून देतो म्हणून त्यांच्या घराशेजारीच असलेले बत्तुल ह्या इस्मानी प्रसाद जगताप यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेली आहे, दमदाटी केलेली आहे, तुला बघून घेतो अशा पद्धतीनं ज्येष्ठ पत्रकार प्रसाद जगताप यांना अतिशय हीन दर्जाचे आणि अपमानास्पद वागणूक दिलेली आहे. या घटनेचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने मी निषेध करतो. आज पत्रकार सुरक्षा समिती व आमचे पत्रकारांचे ज्येष्ठ नेते आदरणीय कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर जिल्हाधिकारी साहेबांनी या प्रकरणी जातीनं लक्ष घालावं व ज्येष्ठ पत्रकार प्रसाद जगताप यांना दमदाटी व मारहाण करणाऱ्या बत्तुल या इसमावर कारवाई करावी अशी मागणी माननीय जिल्हाधिकारी सो सोलापूर यांच्याकडे आम्ही केली.
म्हणून
मी दैनिक आपतकचा संपादक प्रसाद जगताप. माझ्यावर सीताराम बत्तूल नावाचा बी जे पीचा कार्यकर्ता यांनी मला दमदाटी दिली. तू बोल वृत्तांकन का करतो, आमच्या क- घरगुती विषयात का बोलतो किंवा कुठलं टायपिंग करतो, कशासाठी तू बातम्या देतो, ह्या संदर्भात मला धमकी दिली. त्या त्या अनुषंगाने मी महापालिका सॉरी पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली होती. तरी माझे सगळे पत्रकार बांधवांनी मला सहकार्य करून आणि माझी आवाज शासन दरबारी पोहोचावा म्हणून सहकार्य म्हणून निवेदन दिलेलं आहे. पत्रकार सुरक्षा समिती व सोलापूर वृत्तपत्र पत्रकार संघाचे कारपुरी महाराज यांचं मी सच्चा ऋणी आहे आणि लवकरात लवकर मला धमकी देणाऱ्या सीताराम बत्तूल याच्यावर कायदेशीर योग्य ती कारवाई व्हावी अशी विनंती करतो.
आपल्यावर जे मारहाण आणि धमकी धमकीचा प्रकार झाला आहे ते कुठल्या बातमी प- संदर्भात झाला होता?
मी कुठल्या बातमी म्हणण्यापेक्षा माझी रोजचीच बातमी असते. बत्तूल म्हणून त्यांचे कौटुंबिक कलहाचा विषय आहे. माझ्याकडे टायपिंग करण्यासाठी तिन्हीही बंधू येतात. माझा व्यवसाय डी टी पीचा आहे. माझं कुठल्याही बातमीत काहीही संबंध नसताना त्यांनी मला धमकी दिलेली आहे.
धमकीमध्ये अ, प्रश्न काय होते त्यांचे?
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही पत्र का लिहिलं आहे, तुम्ही पत्राची माहिती का दिली आहे, माझ्या भावांना तू सल्ला का देतो. मी असं कुठलाही सल्ला किंवा बातमी दिलेली नाही.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस बी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.